नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं स्वामीमाऊली या चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदाचा हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आज आहे दहा मे, वार आहे शुक्रवार. या दिवशी आलेली आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीया माता लक्ष्मी देवीला समर्पित आहे. त्याचबरोबर या दिवशी साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हटला गेलेला आहे. या दिवशी श्रीहरी विष्णूची पूजा केली जाते आणि त्यांचा जो सहावा अवतार म्हणून ओळखले जाते ते म्हणजे परशुराम यांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. म्हणून या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी मूठभर धने अशा ठिकाणी आपल्याला ठेवायचे आहेत. त्याचबरोबर आपल्या मुलाची भरभरून प्रगती व्हावी त्यासाठी आईने मुलांवरून अशी एक वस्तू ओवाळून टाकायची आहे किंवा उतरून टाकायची आहे, ज्यामुळे मुलाचा जो वास्तुदोष आहे तो कमी होत असतो. माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित करत असते. धन, ऐश्वर व घरामध्ये नकारात्मक ऊर्जा असेल, आर्थिक पैसा जर तुमच्या घरामध्ये टिकत नसेल किंवा भरपूर कर्ज झालेला असेल, घरामध्ये चांगले मंगल कार्य घडत नसेल, घरामध्ये मुलीचे लग्न घडत नसेल किंवा मुलाचे लग्न कार्य घडत नसेल, त्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर चला तर जाणून घेऊया मूठभर धने आणि त्याचबरोबर मुलावरून कोणती वस्तू उतरून टाकायची आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. स्वामीमाऊली या चॅनलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, ही जी अक्षय तृतीया आहे ही सर्वात मोठी आणि वर्षातून पहिली येणारी अक्षय तृतीया आहे. या अक्षय तृतीयेच्या दिवशी शुभ मुहूर्त पाहिला जात नाही, कारण हा जो दिवस आहे हा माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी अत्यंत शुभ मान दिवस मानला जातो. म्हणून या दिवशी आपल्याला एक दिवा माता लक्ष्मीजवळ लावायचा आहे. दिवा लावत असताना दिव्याखाली तुम्हाला मूठभर हे टा मूठभर मीठ टाकायचं आहे आणि त्यावर तुम्हाला दोन वातीचा दिवा किंवा फुलवात लावायची आहे. आणि त्यानंतर माता लक्ष्मीचा श्री महालक्ष्मी देवे नमः हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. आणि त्यानंतर हे जे मीठ आहे हे तुम्हाला ईशान्य कोपऱ्यामध्ये एका काचेच्या भरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. आणि हा दिवा जो आहे हा असा अखंड चालू ठेवायचा आहे. संध्याकाळी हे मीठ तुम्हाला काचेच्या भरणीमध्ये भरून ईशान्य कोपऱ्यामध्ये ठेवायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे, जसा की मूठभर धने कुठे ठेवायचे आहेत, तर पहा, माता लक्ष्मी देवीची विधिवत पूजा करायची आहे. दिवा प्रज्वलित झाल्यानंतर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आसन घ्यायचा आहे आणि एका वाटीमध्ये तुम्हाला नवीनच धने घ्यायचे आहेत. तर पहा, घरामध्ये स्वयंपाकघरामध्ये जे धने वापरत आहात तर ते धने तुम्हाला चुकूनही घ्यायचे नाहीत. तर इथे धने जे वापरणार आहात तर ते नवीनच धने तुम्हाला घ्यायचे आहेत.
तर एका वाटीमध्ये धने घ्यायचे आहेत आणि दुसऱ्या वाटीमध्ये तुम्हाला खडे मीठ घ्यायचे आहे. तर पहा, खडे मीठ हे माता लक्ष्मीला आकर्षित करत असते आणि आपल्या घरातील जी नकारात्मकता आहे ती दूर करत असते. कारण माता लक्ष्मीची समुद्रमंथनातून उत्पत्ती झालेली आहे आणि त्याचबरोबर या दिवशी मिठाची सुद्धा उत्पत्ती समुद्रमंथनातून झालेली आहे आणि धने जे आहे ते माता लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करत असतात, म्हणून आपल्याला असा हा उपाय करायचा आहे. तर पहा, एका वाटीमध्ये धने घेतल्यानंतर यातील जे धने आहे ते तुम्हाला अकरा काढून घ्यायचे आहे आणि त्यानंतर हे अकरा जे धने आहे ते तुम्हाला तुमच्या घरातील जे व्यक्ती आहे, जे कमवत आहेत, पैसा कमवत आहेत किंवा व्यवसाय नोकरी आहे, त्या व्यक्तीच्या अंगावरून तुम्हाला हे सात वेळा उतरून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर हे जे धने आहे हे धने तुम्हाला एका पुडीमध्ये बांधायचे आहेत आणि ही जी पुडी आहे ही तुम्हाला जिथे तुमचे काम चालू आहे किंवा पतीची नोकरी आहे, तर पहा हे जे धने आहे एका पुडीमध्ये बांधून पतीच्या पॉकेटमध्ये तुम्हाला ठेवायचे आहेत. आणि दुसरा उपाय असा करायचा आहे, जे खडे मीठ आहे ते खडे मीठ थोडेसे घ्यायचे आहे. आपल्या घरामध्ये जे लहान मुले आहे त्यांच्या अंगावरून तुम्हाला हे सात वेळा उतरून घ्यायचे आहे. उतरून घेतल्यानंतर तुम्हाला चौरस्त्यामध्ये हे जे मीठ आहे हे तुम्हाला ठेवून द्यायचं आहे किंवा तुम्ही एखाद्या पाण्यामध्ये याला विसर्जित करू शकता. आणि त्यानंतर पहा, तुम्ही जर मुलाची अशी नजर काढली किंवा त्याला जर एखादा पितृदोष लागलेला आहे तर तो पितृदोष कमी होत असतो, एखादी वाईट शक्ती त्याच्याकडे आकर्षित करत नाही किंवा घरामध्ये कोणतेही वाईट संकट येत नाही. आणि तिसरा उपाय तुम्हाला कोणता करायचा आहे पहा, या दिवशी पिंपळाच्या झाडाला तुम्हाला जल अर्पण करायचं आहे. कारण पिंपळाच्या झाडाखाली माता लक्ष्मी यांचे स्वरूप म्हटले गेलेले आहे. तेहतीस कोटी जे देव आहेत ते पिंपळाच्या झाडावर या दिवशी वास करत असतात, म्हणून तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली एक मोहरीचा दिवा लावायचा आहे. जल अर्पण करत असताना कलशामध्ये हळदी कुंकू टाकायचे आहेत, काळे तीळ टाकायचे आहेत, कच्चे दूध टाकायचे आहेत, गाईचे साखर टाकायची आहे, गुलाबाच्या पाकळ्या किंवा झेंडूच्या पाकळ्या तुम्ही टाकू शकता. आणि हे जे जल आहे हे तुम्हाला जिथे पिंपळाचं झाड आहे तिथे तुम्हाला अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला नमस्कार करायचा आहे. आणि त्यानंतर तुमचे जे पित्र आहे किंवा पितृदोष शांत करण्यासाठी तुम्हाला अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहेत. आणि तुमचे जे आजी आजोबा आहे त्याचे नाव घेऊन तुम्हाला प्रदक्षिणा मारायच्या आहेत. तर पहा, यामुळे पितृदोष दूर होतो आणि कधीही तुम्हाला जे पित्र आहे ते तुमच्यावर कधीही नाराज होणार नाहीत. तुम्हाला मुलाला आणि पतीला भरभरून आशीर्वाद देतील. असा हा उपाय तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी दिवसभरामध्ये कधीही करावा. आणि त्यानंतर पहा, तुम्हाला चौथा उपाय असा करायचा आहे. आपल्याला या दिवशी उंबरवट्यावर जिथे दक्षिण दिशा आहे तिथे आपल्याला पितरांसाठी असा एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर एक ग्लास भरून आपल्याला ठेवायचा आहे. यामुळे आपले पितर जे आहे ते आपल्यावर शांत होत असतात. आणि त्यानंतर सहाच्या वेळेमध्ये तुम्हाला माता लक्ष्मीची आरती म्हणायची आहे आणि त्यानंतर जेवढे जमेल तेवढे श्री महालक्ष्मी देवे नमः किंवा तुम्ही हा मंत्र म्हणू शकता, ओम धनप्रदाये नमो नमः, श्री महालक्ष्मी देवे नमो नमः किंवा तुम्ही श्री महालक्ष्मी देवे नमो नमः. रात्री झोपत असताना हा मंत्र तुम्हाला आवर्जून म्हणायचा आहे. ओम महालक्ष्मी नमो नमः नमः, ओम विश्वप्रियाये नमो नमः, ओम धनप्रदाये नमो नमः, ओम विश्वजनये नमो नमः. हा माता लक्ष्मीचा अत्यंत प्रभावशाली मंत्र आहे. हा विष्णूलाही अत्यंत प्रिय आहे, ज्यामुळे दोन्हीचेही आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतील. हा अत्यंत शुभ असा मंत्र आहे. म्हणून तुम्ही रात्री झोपत असताना किंवा दिवसभरामध्ये हा जो मंत्र आहे तो आवर्जून म्हणावा. जर तुमच्याच्याने तुम्हाला म्हणण्यासाठी अवघड होत असेल तर तुम्ही हा मंत्र यूट्यूबला लावू शकता, श्रवण करू शकता किंवा ऐकू शकता. तर पहा, जर मंत्र तुम्ही ऐकला किंवा म्हणला, एक वेळा जरी म्हणला तर तुमचे मन शांत होते. कारण या मंत्रामध्ये एवढी शक्ती आहे जे आपल्या मनातील जे वाईट विचार आहे ते बाहेर काढते आणि आपली जी मन शांत किंवा आपण चिडचिड करत असतो किंवा आपल्या मनामध्ये काही वाईट भावना येत असेल व घरामध्ये जे मानसिक संतुलन आहे ते तुमचं बिघडलेलं असेल तर ह्या सर्व गोष्टीवर निवारण होण्याकरिता हा मंत्र तुम्हाला संध्याकाळी किंवा दिवसभरामध्ये जेवढा जमेल तेवढा आवर्जून म्हणा. कारण माता लक्ष्मी यामुळे आकर्षित होत असते, घरामध्ये धन ऐश्वर यामध्ये बरकत होत असते. आणि सगळे शेवटी म्हणजे सर्वात प्रथम जी सेवा करायची आहे ती म्हणजे आपली कुलदेवी. तर पहा, आवर्जून या दिवशी जसा पूर्वजांना नैवेद्य दाखवला जातो, माता लक्ष्मीची विधिवत पूजा केली जाते, त्याचप्रमाणे तुम्हाला या दिवशी संध्याकाळपर्यंत कुलदेवतेची एकशे आठ म्हणजे एक जपमाळ करायचा आहे. तर पहा, तुम्ही कोणतेही उपाय करा, पण या दिवशी जर तुम्ही पितरांची सेवा केली नाही, नैवेद्य अर्पण केला नाही किंवा त्यांची विधिवत पूजा केली नाही आणि आपली जी कुलदेवी आहे त्यांना जर तुम्ही जर काही सेवा केल्या नाही, त्यांच्यासाठी तुम्ही कोणती सेवा केली नाही किंवा त्यां किंवा एखादा मंत्राचा जप तुम्ही केला नाही तर तुम्ही कोणतेही उपाय करा, जे जोपर्यंत आपली जी कुलदेवी आहे त्याचबरोबर आपले जे पित्र आहे त्यांना प्रसन्न करण्यासाठी उपाय केले नाही व आपण कोणत्याही देवाची पूजा केली तर आपल्याला त्याचे फळ मिळत नाही. सर्वात प्रथम आपल्या कुलदेवीची सेवा करावी आणि त्यानंतर पितरांची सेवा करावी आणि शेवटी तुम्ही माता लक्ष्मीची पूजा करावी, उपाय करावे, तरच तुम्हाला योग्य ते फळ मिळत असते. असा हा उपाय अक्षय तृतीयेच्या दिवशी आवर्जून करावा, तुम्हाला भरभरून आशीर्वाद मिळतील.
श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता सबस्क्राईब करायला विसरू नका.